एकही सुरकुती पडणार नाही. कधीच म्हातारे दिसणार नाहीत. जपानी उपायाने त्वचेला द्या नवा ग्लो, चाळीस पंचेचाळीसाव्या वर्षी दिसाल तरुण. नमस्कार. वयाच्या वाढत्या खुणा तुमच्याही चेहऱ्यावर दिसू लागल्या असतील तर त्यावर वेळीच काम करणे गरजेचे आहे. घरच्या घरी काहीच खर्च न करता तुम्ही जपानी उपायांच्या मदतीने चमकदार आणि स्वच्छ त्वचा मिळवू शकता. हा उपाय वापरल्यानंतर तुम्हाला कोणीही वृद्ध म्हणणार नाही. चला तर मग जाणून घेऊयात. सोशल मीडियावर सध्या कोरियन आणि जपानी ब्युटी सिक्रेटची क्रेज पाहायला मिळते. कपडे कसे असावेत, कोरियन आणि जपानी लोकांप्रमाणे जीवनसाथी कसा असावा या सर्व गोष्टींची चर्चा पाहायला मिळत आहे. तुमची त्वचा जपानी महिलांसारखी स्वच्छ आणि नेहमीच तरुण दिसावी अशी तुमची इच्छा असेल तर आज आम्ही तुमच्यासाठी असे दोन घरगुती उपाय घेऊन आलो आहोत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या वयापेक्षा इतकी वर्षे लहान व्हाल की वयाच्या चाळीस ते पंचेचाळीसाव्या वर्षी देखील लोक म्हणतील तुम्ही खूप तरुण दिसता. तुम्ही काय खाता? सुंदर त्वचेसाठी तुम्ही फार काही न करता काचेसारखी सुंदर त्वचा मिळवू शकते. दिवसातील फक्त दहा मिनिटे देऊन तुम्ही नितळ त्वचा मिळवू शकता. राईस क्रीम तुम्हाला तरुण त्वचा देईल. भात फक्त खाण्यासाठीच नाही तर आपल्या त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे. त्यात वृद्धत्वविरोधी गुणधर्म आहेत, ज्यामुळे त्वचा गोरी बनते आणि तरुण बनते. तुम्हाला देखील तरुण दिसायचे असेल तर आम्ही दिलेल्या या उपायाचा अवश्य वापर करा. ते कसे बनवायचे आणि कसे वापरायचे ते आम्ही तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम एका लहान भांड्यामध्ये आवश्यकतेनुसार माची पावडर आणि दूध घालून चांगले मिसळा. त्याची एक पेस्ट तयार करा. झाल्यावर त्यात मध घालून पुन्हा मिक्स करा. आता तरुण दिसण्याची जपानी रेसिपी रेडी आहे. तुम्ही ते आठवड्यातून दोन ते तीन दिवस वापरू शकता. जपानी महिला तरुण दिसण्याचे रहस्य ही या माची पावडरमध्ये दडलेले आहे, जे तुम्हाला बाजारात मिळेल. यामध्ये मधुमेह विरोधी, दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट्ससारखे घटक असतात, जे आपल्या त्वचेसाठी अनेक प्रकारे फायदेशीर असतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक फक्त अवश्य करा. नमस्कार.